नमस्कार बालमित्रांनो आज आपण साने गुरुजी कथा मालेतील रात्र बारावी आणि कथा आहे श्यामचं पोहण कोकणात पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात हातानं सुद्धा पाणी काढता येतं पावसाळ्यात पोहण्याचीही मजा असते नवीन मुलांना याच वेळी शिकवतात हवं तर कमरेला दोरी किंवा लाकडाचा तुकडा बांधतात प्रत्येक पुरुषाला पोहायला येतो काही मुलीही त्यावेळी शिकल्या होत्या मला मात्र पोहायला येत नव्हतो असं कोण म्हणतंय आहे श्याम म्हणतो श्यामला पोहायला येत नव्हतं मला पाण्याची भीती वाटायची मी फक्त पोहणारांची मजा पाहायला जात असे मित्रांनी व आईंनी मला अनेकदा आग्रह केला पण मी लक्षच दिलं नाही अखेर आईनं चंग बांधला श्यामला पोहायला आलंच पाहिजे त्यासाठी तिनं रविवार निश्चित केला रविवार उजाडला आज आई मला पोहायला पाठवणारच याची मला खात्री होती आणि ते टळावं म्हणून मी माळ्यावर लपून बसलो आठ वाजता शेजारची मुलं आली मला न्यायला म्हणून आई मला शोधू लागली पण मी तिला सापडलो नाही तेव्हा बघा वर माळ्यावर असला तर असं म्हणून मित्रांना तिनं वर पाठवलं आता आपण सापडणार या भीतीनं मी भाताच्या कणगी मागं लपून बसलो पण मुलांनी मला शोधून काढलंच तसं आईला सांगितलं तेव्हा आई, आई खालूनच ओरडली घेऊन जा त्याला नेल्याशिवाय राहू नका मुलं मला ओढू लागली पण मी जागचा हले ना तेव्हा आई माळ्यावर आली तिनं एका हातानं मला फरफटत खाली आणलं आणि दुसऱ्या हातातल्या छडीनं पाठीवर मार मार मारलं मी ओरडू लागलो आई आई मेलो नको ना मारू मी जातो पोहायला त्यावर आई मुलांना म्हणाली घेऊन जा त्याला द्या पाण्यात ढकलून काही मरत नाही मुलं मला घेऊन विहिरीवर आली तिथं तर, तरुण होतेच एकानं माझ्या कमरेला दोरी बांधली मी थरथर कापत होतो मार उडी बाळू म्हणाला मी आठ डोकावे पुन्हा मागे आठ डोकावे पुन्हा मागे नाक धरी पुन्हा सोडी तेवढ्यात मला कोणीतरी मागून विहिरीत ढकललं मी ओरडलो आई मेलो इतर सूचना देत होते असं कर तसं कर बाळून उडी मारली माझ्या पोटाखाली हात धरून तो मला शिकवू लागला मी वर आलो पुन्हा उडी मारली अशा तीन उड्या मारल्या मदतीशिवाय थोडा पोहलो आणि मग पाण्याची भीतीच गेली घरी आलो अंग पुसलं जेवलो आई जेवायला बसली तिनं हाक मारली म्हणाली ती दह्याची कोंडी म्हणजे बरणी घेरे त्यातलं दही चाटून टाक मी रागात होतो म्हणालो मला नको जा सकाळी मार मार, मार मारलस आणि आता दही देतेस हे बघ माझ्या अंगावर अजून वळ आहेत तोवर तरी दही देऊ नकोस आईचे डोळे भरून आले होते ती तशीच उठली हात धुन तिनं तेलाची वाटी आणली आणि माझ्या वळांना लावू लागली मला काही बोलवे ना उलट आईचं माझ्यावरचं प्रेम पाहून मीच रडू लागलो आईही रडवे लिहून मला म्हणाली माझ्या श्यामला कोणी नावं ठेवू नयेत त्याला भित्रा म्हणू नये म्हणून मनुन मी तुला मारलं रे तुमची मुलं भित्री आहेत असं मला म्हटलेलं तुला आवडेल का आईचा अपमान तुला सहन होईल का असं असेल तरच मी त्याची खरी आई व ते माझे खरे मुलगे रागवू नको हो धीट हो बालमित्रांनो या कथेतून काय कळालं बर आई आपल्यावर जे रागवत असते ओरडत असते मारत असते त्या पाठीमागेही तिचा उदात्त आणि प्रेमळ असाच हेतू असतो खरे की नाही तुम्ही कधीही तुमच्या आईवर कधीही रागवायचं नाही बरं का चला तर मग आज आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूया तोपर्यंत नमस्कार